उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचं कौतुक केलेले आहे. आताची सर्वात मोठी बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं धनंजय शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन चालू आहे आणि अजितदादांनी धनंजय मुंडे यांची पाठ थोपटलेली आहे. धनंजय मुंडेंनी आज एक भाषण केलं आणि अजितदादांनी सांगितलं की सगळ्या गोष्टींना आता पूर्णविराम भेटलेला आहे. धनंजय तू खरंच चांगला बोललास. धनंजय यांची गाडी सुसाट सुटलेली आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, अजितदादांनी धनंजय मुंडे यांची पाठ थोपटलेली आहे. शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या एन सी पीच्या अधिवेशनामध्ये धनंजय मुंडे यांनी भाषण केलं.
गाडी जे मधी सद असं वावटळ उठलेलं होतं त्या सगळ्याला पूर्णविराम देण्याचं काम आजच्या वक्तृत्वानं, आजच्या भाषणाने त्या ठिकाणी धनंजय तू केलेलं आहे.
शिर्डी येथील अधिवेशनात उपमुख्यमंत्री अजित पवार हे बोलत होते. तर आज एन सी पीच्या अधिवेशनात धनंजय मुंडे यांचं झालं कौतुक. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी अडचणीत आलते धनंजय मुंडे. त्यांचे सहकारी वाल्मिक कराड यांच्यावर काही आरोप झालते. त्या निमित्तानं धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झालती. पण आज धनंजय मुंडे यांनी सगळ्या गोष्टींना पूर्णविराम दिला असं अजितदादा, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडून त्यांचं भरभरून कौतुक करण्यात आलं व सर्व गोष्टींना पूर्ण.
सबस्क्राईब करा मित्रांनो.